इयत्ता चौथी स्कॉलरशिप अंतर्गत सांकेतिक भाषा हा विषय अभ्यासणार आहोत. सांकेतिक भाषेमध्ये अक्षरांच्या ऐवजी चिन्हांचा वापर केलेला असतो. तर आज आपण अक्षरांऐवजी चिन्ह वापरून, म्हणजे कोणत्या चिन्हाला कोणतं अक्षर येईल आणि ते कसं येतं याचा आपण अभ्यास करणार आहे. त्याआधी आपण प्रश्न लिहून घेऊया. हा विषय आहे सांकेतिक भाषा.
एका सांकेतिक भाषेत एका सांकेतिक भाषेत जवळ हा अक्षरसमूह त्रिकोण, वर्तुळ बे अधिक असा, कमळ हा अक्षरसमूह गुणुले त्रिकोण, चौरस असा, तर लवकर हा अक्षरसमूह बे अधिक भाग भागिले चौरस वजा असा दाखवला जातो.
अधिक त्रिकोण अधिक भागिले
यानुसार खालील प्रश्नांची उत्तरे द्या.
बघा, प्रश्न आपण वाचलाय. आता प्रश्न काय असतो बघा. पुढचा प्रश्न आहे, कळक हा अक्षर समूह दाखवण्यासाठी खालीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे? प्रश्न काय आहे? कळक हा अक्षर समूह दाखवण्यासाठी कोणता पर्याय बरोबर आहे? आधी आपण लक्षात घ्यायचं, कळक हा ह्याच्यासाठी कोणता पर्याय बरोबर आहे हे काढण्यासाठी क साठी कोणता अक्षर आलंय हे आपल्याला प्रश्न वाचून कळतंय का बघा. आधी आपण लिहून घेऊया. जवळ हा अक्षर समूह कसा लिहितात? जवळ, जवळ साठी कोणती चिन्ह आले सांगा मला. त्रिकोण, वर्तुळ, अधिक, बरोबर.
वर्तुळ अधिक
आता दुसरं कमळ साठी कोणतं अक्षर आलंय? कमळ
गुणुले
गुणिले त्रिकोण आणि चौरस.
त्रिकोण चौरस.
आणि लवकर साठी कोणतं आले? लवकर काय? अधिक भागिले
भागिले चौरस वजा
चौरस आणि वजा, बरोबर.
वजा.
आता बघा आपल्याला क ल क लिहायचंय. क साठी आपण इथं म्हटलं तर गुणिले चिन्ह आलंय आणि क साठी इथं तीन नंबरला क आलंय. किती नंबरला क आहे? तीन.
तीन.
इथं तीन नंबरला कोणतं अक्षर आहे?
चौरस.
चौरस. मग क साठी आपल्याला कोणतं अक्षर घ्यावं समजत नाही, कारण इथं क एक नंबरला आहे, इथं गुणिले, इथं क तीन नंबरला आहे, इथं चौरस आहे. मग कसं काय करायचं, कोणतं अक्षर घ्यायचं? तर काय करायचं बघा, आता लक्षात घ्या, फक्त दोन दोन शब्दांचा विचार करू. जवळसाठी हे चिन्ह आहेत आणि कमळसाठी हे चिन्ह आहे. आता आपण ह्या दोन्हीमध्ये कोणता अक्षर सारखं आहे बघायचं, फक्त दोनच. जवळ आणि कमळ मध्ये कोणता अक्षर सारखं आहे बरं? सेम आहे.
ल.
ळ आणि ळ, ळ आणि ळ सारखं आहे. तर यात कोणतं चिन्ह सारखं आहे सांगा?
त्रिकोण.
फक्त त्रिकोण आणि त्रिकोण सेम आहे. इथं दुसरं सेम आहे का कोणतं? नाही. म्हणून आपण काय करायचं, ळ साठी कोणता अक्षर, कोणतं चिन्ह आहे तर त्रिकोण आहे हे फिक्स ठरवायचं. ळ सारखं आहे बघा, दोन्ही शब्दात ळ सेम आलंय आणि दोन्ही चिन्हांमध्ये त्रिकोण सेम आलाय. यावरून काय लक्षात घ्यायचं, ळ साठी त्रिकोण हे चिन्ह आलेलं आहे. आता दुसऱ्या दोन शब्दात बघूया. आता ह्या दोन शब्दांचा विचार करूया. कम, आता दुसरं कुठलं आलंय का दोन्हीत सेम? नाही. तर कमळ आणि लवकर मध्ये कोणता अक्षर सेम आलंय? क. कोणता अक्षर सेम आलंय? क. क ला गोल करूया आणि इकडे पण क ला गोल करूया. ह्या दोन चिन्हात कोणता अक्षर सेम आले?
चौरस चौरस चौरस
कोणता चिन्ह सेम आले? चौरस. कोणता चिन्ह सेम आले? चौरस.
चौरस.
तुम्ही ते पहिलं लगेच लिहून घ्यायचं. प्रश्न सोडवताना काय करायचं, साठी आलेले चिन्ह लिहून घ्यायचं, कारण तुमचा पेन एकच असणार आहे किंवा पेन्सिल असणार आहे, तर तुम्हाला चिन्हांना मी वेगळे खडू वापरले पण तुम्हाला सेम सेम वाटणार. तर तुम्ही काय करायचं, ळ आलं की लगेच त्याचं चिन्ह लिहून घेतलंय. त्यानंतर आपण यात कोणतं सेम आहे? क. तर क साठी कोणतं चिन्ह आलंय सांगा? सेम सेम दोन्हीमध्ये सारखं
चौरस.
चौरस, म्हणून क साठी कोणतं चिन्ह लिहायचं? चौरस. आता बघा ह्यात काय सेम राहिलंय का?
नाही.
आता काय करायचं आपण, वरचा आणि खालचा चिन्हाचा विचार करायचा. या दोन्हीत काय सेम आहे बघा, बघा बरं. जवळ कोणता अक्षर सेम आहे?
व व
व. व खाली रेष मारा, आपल्याला कळावं.
प्रगती प्रगती अधिक अधिक
आणि आता काय करायचं, पहिल्या चिन्हांमध्ये आणि दुसऱ्या कोणतं?
आधी आधी अधिक अधिक
अधिक, बरोबर. व, व साठी कोणतं चिन्ह आलं?
अधिक.
हुशार आहे की, समजलं? त्यानंतर आता काय सेम आहे का बघा कुठं?
नाही.
नाही. मग आता काय करायचं बघा, सगळ्या अक्षरांसाठी कोणतं चिन्ह आलंय लगेच काढू शकतोय आपण, ते काढायचं. सगळं काढूनच घ्यायचं आणि नंतर प्रश्नांची उत्तरं द्यायची. इथं कोणतं अक्षर राहिलं आता? व आणि र चिन्ह गेली आणि दोन अक्षर गेली, राहिले कोणतं अक्षर?
ज.
ज. मग ज साठी कोणतं चिन्ह राहिलंय बघा बरं?
वर्तुळ.
वर्तुळ. हे चिन्ह राहिलंय ज साठी, म्हणून आपण इथं वर्तुळ लिहायचं. आता ह्यात कोणतं अक्षर राहिलंय कमळ मध्ये?
म.
म, बरोबर. आणि चिन्ह कोणतं राहिलंय बघा बरं? गुणिले. चिन्ह कोणतं राहिलंय?
गुणिले.
बरोबर. आता लवकर मध्ये कोणते अक्षर राहिलेत बघा बरे? आणि ल आणि र, ल आणि र राहिले. तर ल साठी आपण भागिले र साठी हे घेऊ शकतो, पण बघूया आपण प्रश्न बघूया आणि त्यावरून कोणतं अक्षर काढावं लागतंय का नाही, कारण आपल्याला माहित नाही फिक्स ल साठी कोणतं अक्षर येईल माहित नाही. तर आपण पर्यायाचा विचार करून जर प्रश्न तसा आला तर आपण तो काढूया. तोपर्यंत आपण ह्या प्रश्नांचा विचार करूया. पहिला प्रश्न काय वाचला संस्कृती? वाच पहिला प्रश्न.
कळप हा अक्षर समूह दाखवण्यासाठी खालीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे?
बघा आपण पर्याय बघू नंतर, फक्त आपला आपला अक्षर समूह काढायचा आहे, चिन्हांचा समूह काढायचा आहे. कळक साठी कोणती चिन्ह आलेत? क साठी कोणतं आले सांगा मला?
चौरस.
चौरस. ळ साठी काय आलंय सांगा?
त्रिकोण.
त्रिकोण. आणि क साठी चौरसच, म्हणजे चौरस, त्रिकोण आणि चौरस असलेला पर्याय हे आपलं उत्तर आहे.
चौरस.
आहे का बघा. कवळ हा अक्षर समूह दाखवण्यासाठी कोणता पर्याय येईल? आपण इथंच बघायचं. क साठी कोणता आहे सांगा?
चौरस.
व साठी कोणता आहे?
अधिक.
आणि ळ साठी कोणता आहे?
त्रिकोण.
ओके. मग आपला हा पर्याय किती नंबरला आहे बघायचा आणि गोल करायचा.
मॅडम, माझं झालं. जमाव.
जम व साठी कोणता कोणता चिन्हांचा समूह येईल सांगा? ज साठी कोणता अक्षर आलंय?
वर्तुळ. वर्तुळ.
वर्तुळ. म साठी
गुणिले.
गुणिले, बघा की इकडं. आणि व साठी हा छान आहे, गुड गुड.
अधिक. अधिक. अधिक.
आधी समजलं? आता मी तुम्हाला आणखी एक शब्द देणार आहे, तुम्ही सांगायचंय. कृष्णाली, आता तू मला अक्षर समूह मी देणार आहे, तू त्याच चिन्हांचा समूह लिहायचा आहे.
कळवळ. कळवळ साठी कोणता आहे सांग बरं? क साठी कोणता अक्षर आहे?
साठी चौरस,
बसतंय का
य साठी त्रिकोण, व साठी
व आणि र साठी गोल. टाळ्या वाजवा. समजलं? म ळ साठी कोणता अक्षर येतोय बघा. बघा, बरोबर आहे.
हो.
थांबा. ओके, ठीक आहे. आपण नंतर दुसरा प्रश्न सरावासाठी घेणार आहे. तो समजलाय सर्वांना?
हो.
ते लिहून घ्यायचंय बघा. तर प्रत्येक अक्षरासाठी कोणतं चिन्ह येईल ते अगोदर काढलं की आपल्याला लक्षात येईल. बघा, आपण काय केलं, प्रथम पहिला शब्द लिहिला आहे, त्याचे चिन्ह त्यासमोर लिहून घेतले. दुसरा शब्द लिहिलाय, त्याचे चिन्ह लिहून घेतले आणि तिसराही शब्द लिहायचा आणि सर्व चिन्ह लिहून घ्यायचे समोर. आता पहिल्या दोन मध्ये कोणता अक्षर समान आहे ते लिहायचं आणि त्याचे चिन्हांमध्ये कोणता चिन्ह समान आहे ते त्याच्या समोर लिहायचं. नंतर दुसऱ्या दोन मध्ये कोणते अक्षर सेम येते ते लिहायचं आणि त्यासमोर चिन्ह कोणतं सेम आहे ते लिहायचं. त्यानंतर पहिल्या आणि तिसऱ्या शब्दात कोणतं अक्षर सेम आहे ते लिहून घ्यायचं. हे लिहून झाल्यानंतर राहिलेलं अक्षर लिहायचं, राहिलेलं चिन्ह लिहायचं. दुसऱ्या शब्दात राहिलेलं अक्षर, राहिलेलं चिन्ह आणि तिसऱ्याही शब्दात राहिलेलं अक्षर, राहिलेलं चिन्ह. समजा ल आणि र याबद्दल जर प्रश्न असेल तर तुम्हाला यापैकी एकच कुठलंही चिन्ह दिलेलं असतं, त्यामुळे तेही तुम्हाला पर्याय लिहिणं सोपं जातं. समजलं? तर लिहून घ्या.